हे बघ, आता पहिल्यांदा मिताली, सुरुवातीला मितालीला ही आयडिया कळली नव्हती.
हां.
कळली नव्हती इन the sense हे कसं होणार आहे हे माहितीच नाहीये की हे हे होतं का, मुळात हे होऊ शकतं का, आणि हे झालं तर मग हे कसं होणार आहे, आणि त्याचे प्रोज अँड कॉन्स. म्हणजे ती भयंकर प्रॅक्टिकल आहे मुळात.
हो.
मी असा एक भावनेच्या भरात खूप काय काय गोष्टी करतो, पण मिताली मला खेचून बस बाबा ये बाळा इकडे बस असं ती अनेकदा करते. सो तिची प्रॅक्टिकॅलिटी आहे याच्यामध्ये.
हं, हं.
आणि तिने एक प्रॅक्टिकल थॉट आणला की त्या बाईनं आत्तापर्यंत जेवढं सोसलेलं आहे, हे हे जे आता तू म्हणतोयस लग्न करायचं, पण हे याच्यात सुद्धा काही इश्यूज आले तर तर मग ती डबल कोलॅप्स होईल आणि मग मग त्याचं काय करशील तू?
बरोबर.
म्हणलं हां, दिस is true, मी हा विचार नाही केला. पण मी म्हणलं मी मी हाच विचार आत्तापर्यंत करत आलोय, मी मी एकाच गोष्टीचा विचार नाही केला की नाहीच काही प्रॉब्लेम आले तर काय होईल.
बरोबर.
आपण आपण कधी घेणार एक लीप ऑफ फेथ? नाहीच आले प्रॉब्लेम तर काय होईल? आणि शेवटी आता काय हात पोळलेले आहेत तर जास्त मेहनतीनं ती रिलेशनशिप सांभाळली जाईल ना, मग माझ्या आईकडनंही जाईल आणि म्हणजे काकांकडनं त्यांच्याकडनं सुद्धा ती सांभाळली जाईल.
बरोबर. हं, हं.
सो नंतर ताईला सुद्धा जसं कळलं तर दोन्हीकडनंच हळूहळू ते सपोर्ट येत गेला आणि आई स्ट्रॉंग झाली आता.
बरोबर. हं, हं.
सो मला मला आता तिच्या नजरेतला फरक दिसतो की जी आधी एक आपल्याला असं म्हणजे मला आर्टिक्युलेट नाही करता येते, पण असं जीव नाही आहे डोळ्यांमध्ये, असं अशी एक नजर असते बघ ना, तिथपासनं ते आता हा सगळं आहे पण काहीतरी काहीतरी नाही आहे.
सगळं आहे तरी पण काहीतरी शोधणं असतं, शोधणं असतं. काहीतरी मिसिंग आहे.
आणि आता एक फुल ऑफ लाईफ आहे आता, टचवूड सगळं व्यवस्थित आहे आणि असंच चालू राहील.